नशिबापेक्षा जास्त मिळवायचं असेल तर हिशोबापेक्षा जास्त कष्ट केले पाहिजे. हाच विचार मनात ठेवून रत्नागिरीतल्या एका मराठमोळ्या दादांनी मुंबईतल्या क्रॉफर्ड मार्केटमधील भुलेश्वर येथे चालू केलेला आहे आपला ब्रेड पुडल्याचा स्टॉल. लहान असताना भूक लागली की आई आपल्याला झटपट अशी बेसन पोळी बनवून द्यायची ना, त्याला गुजराती भाषेमध्ये बोलतात पुडला. दादांकडे तुम्हाला पुडला तर मिळणारच आहे, पण इथे आम्ही दादांना आमच्यासाठी ब्रेड पुडला बनवायला सांगितलेला आहे. दादांनी घेतलेले आहेत ब्रेडचे 4 स्लाइस आणि हे 4 स्लाइस बेसनाच्या बॅटरमध्ये डीप करून तव्यावरती ठेवलेले आहेत. बघितलं तुम्ही, इथे 2 ब्रेड पुडला बनणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, एक नॉर्मल ब्रेड पुडला आणि एक चीज ब्रेड पुडला. आणि ह्यांच्याकडचा चीज ब्रेड पुडला ना, ओहो जबरदस्त असतो आणि मला खरंच खूप आवडतो. इथे बघितलं तुम्ही, दादांनी वरून मस्तपैकी अशी टाकलेली आहे ती हिरवीगार कोथिंबीर. नंतर दादांनी वरून ऍड केलेले आहे ते बारीक चिरलेलं असं आलं, तुम्ही बघू शकता. त्यावरून आलेली आहे बारीक चिरलेली मिरची. ब्रेड पुडल्यावरची एवढी जबरदस्त गार्निशिंग बघून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलं. वरून आलेलं आहे अमूल बटर. अमूल बटर पण बघा किती जास्त क्वांटिटीमध्ये इथे दादांनी टाकलेलं आहे आणि हे दोन्ही ब्रेड पुडल्यावरती अमूल बटर जाणार आहे. दादांच्या या ब्रेड पुडल्याच्या स्टॉलला 30 वर्ष झालेली आहे. दादा आणि त्यांचे काका मिळून हा आपला व्यवसाय चालवतात. मार्केटमधली लोक तर न चुकवता ह्यांच्याकडचा ब्रेड पुडला खातात. लांबून लांबून लोक येतात ते फक्त ह्यांच्याकडचा ब्रेड पुडल्याचा आस्वाद घेण्यासाठी आणि ह्यांच्याकडे तुडुंब गर्दी लागते फक्त हा ब्रेड पुडला टेस्ट करण्यासाठी. ब्रेड पुडल्याच्या एका बाजूने दादांनी तर अमूल बटर लावलेलं, पण त्याच्या दुसऱ्या बाजूने दादांनी अमूल बटर लावून घेतलं, जेणेकरून हा ब्रेड पुडला थोडा क्रिस्पी आणि सॉफ्ट होण्यासाठी. आणि खरं सांगते, हा ब्रेड पुडला दादांनी जेव्हा परतला ना, ब्रेड पुडला एवढा भारी दिसत होता ना, खरंच माझी आतुरता अजून वाढलेली. तर एका ब्रेड पुडल्यावरती दादा इथे टाकणार आहे चीज आणि चीज इथे श्रेडेड करून टाकणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट अजून वाढायला. कोणी जर चीज लवर असेल आणि त्यांना हेल्दी खायचं असेल त्यांनी नक्की इथे जेव्हाही शॉपिंगला जाल तेव्हा भुलेश्वर मार्केटला या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करून हा चीज ब्रेड पुडला टेस्ट करा. खरंच तुम्हालाही खूप आवडेल, कारण की माझा सगळ्यात जास्त फेवरेट आहे. दादांनी इथे ब्रेड मधून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर दादा फोल्ड करणार आहेत हा ब्रेड आणि फोल्ड केल्यावरती वरून ऍड ऑन होणार आहे अजूनही बटर, जेणेकरून ह्याची क्रिस्पीनेस अजून वाढण्यासाठी आणि हा बेस्ट लागण्यासाठी. त्यानंतर ह्याचे तुकडे केले जाणार आहेत, ते पण 6 तुकडे केले जाणार आहेत. बघू शकता तुम्ही छोटे छोटे असे, जेणेकरून आपल्याला इझिली खाता येतील असे इथे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. हा आपला चीज ब्रेड पुडला तर तयार झालेला आहे. आता आपला नॉर्मल ब्रेड पुडला पण तयार झालेलाच आहे. आपला साधा ब्रेड पुडला पण दोन्ही साईडने परतवून घेतलेला आहे. त्यानंतर वरून आलेला आहे तर काय अमूल बटर. त्या ब्रेड पुडल्याला अमूल बटर चांगलं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याचे पण तुकडे केलेले आहेत, ते पण 6. आपल्याला खायला असे ना किंवा लहान मुलांना खायला असे ना, खूप इझी जाईल म्हणून इथे 6 तुकडे केले जातात. त्यानंतर हा ब्रेड पुडला घेतलेला आहे पेपर प्लेटमध्ये. आपल्याला मिळणार आहेत ब्रेड पुडला बरोबर 3 वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या. इथे आलेली आहे गोड चटणी, एक आलेली आहे पुदिन्याची चटणी आणि एक येणार आहे तिखट चटणी. ही ह्यांच्या स्पेशल आणि सिक्रेट चटणी आहे, जेणेकरून ह्यांचा हा ब्रेड पुडला जबरदस्त लागतो या चटणी बरोबर. आणि बरोबर येतो तो हा कांदा. तसंच इथे आपला दुसरा ब्रेड पुडलाही तयार झालेला आहे आणि याबरोबरही दिल्या जाणार आहे त्यांच्याकडच्या 3 वेगवेगळ्या प्रकारच्या चटणी. क्रॉफर्ड मार्केटला आपण जेव्हाही शॉपिंगला जातो किंवा कामानिमित्त जातो तर नक्की तुम्ही थोडा टाइम काढून भुलेश्वर मार्केटला या दादांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला हा ब्रेड पुडला कसा वाटला. ते इथे आमचा ब्रेड पुडल्याची प्लेट आमच्या हातात आलेली आहे, आता मी टेस्ट करणार आहे. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर जा.